विरोधक केवळ बिनबुडाचे आरोप करत भुमरे परिवाराचा विरोध करत आहेत, मात्र आम्ही आमच्या विविध विकास कामातून जनतेची निस्वार्थ सेवा करतोय, असे आवाहन विलासराव भुमरे यांनी केले. वॉटर ग्रीड योजना, संत ज्ञानेश्वर उद्यान, सिंचन विहीर, गायगोटे देऊन सर्वाधिक निधी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी खासदार संदीपान भुमरे यांच्या माध्यमातून उपलब्ध करून दिला. त्यामुळे विरोधकांना आपण केलेल्या विकास कामातून प्रतिउत्तर द्या, असे आवाहन महायुतीचे उमेदवार विलास संदीपान भुमरे यांनी गुरुवारी पैठण विधानसभा मतदारसंघातील विविध गावभेट दौऱ्याप्रसंगी आयोजित प्रचारसभेत केले. पैठण विधानसभा मतदारसंघ शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, आर पी I, Akhil Bharatiya Kranti Sena व मित्रपक्ष महायुतीचे अधिकृत लोकप्रिय उमेदवार विलास संदीपानराव भुमरे यांनी गुरुवारी सकाळी सहा वाजता गावभेट दौऱ्याला सुरुवात केली. अशा एकूण एकोणीस गावांना प्रत्यक्ष भेटी देऊन उमेदवार विलास भुमरे यांनी मतदारांचे आशीर्वाद घेत मतदान करण्याची विनंती केली. प्रसंगी त्यांच्या या गावभेट दौऱ्यानिमित्ताने त्यांच्या समवेत आप्पासाहेब निर्मळ, विनोद बोंबाले, कृष्णा पवार, प्रकाश चांगुलपाळे, कल्याण गायकवाड यांच्यासह शिवसेना महायुतीचे पदाधिकारी व गावातील ग्रामस्थांची उपस्थिती होती.